नमस्कार, मी रेखा लोले. मी हादगा या सणाबद्दल चार शब्द सांगणार आहे. हादगा हे एक गजगौरी व्रत आहे. ते 16 दिवसाचे व्रत असते. हे मुलींनी व महिलांनी करावयाचे असते. हस्त नक्षत्राचा पाऊस भरपूर पडावा म्हणून हे व्रत महिलांनी करायचे असते. रोज एक गाणे क्रमशः म्हणायचे असते. असे 16 दिवसाचे हे व्रत असते. 17व्या दिवशी या हादग्याचे विसर्जन करायचे. दही भात घालून त्याचा नैवेद्य करून त्याचे विसर्जन करायचे असते. अशा या हादग्याला कोणी भोंदला म्हणतात, कोणी भोंडला म्हणतात, कोणी भुलाई म्हणतात, कोणी हादगा म्हणतात, असे हे संबोधले जाते. मी हादग्याचा कार्यक्रम करत आहे.
हा, स्टार्ट म्हटलं की आम्ही.
पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे, करीन तुझी सेवा. मांडला ग मांडला वेशीच्या दारी, पारवळ घुमतय बुरजावरी, पारवळ पकाचे
गुंजावन डोळे, गुंजावन डोळ्यांचे असा टिक्का.
आमच्या गावच्या भुलोजी नायका, ठेवीन गा, ठेवीन गा.
कांदा कळूबाई तांदूळ घ्या,
आमच्या कळूबाई तांदूळ घ्या.
आमच्या आया तुमच्या आया,
आमच्या आया तुमच्या आया.
खातील काय दुधोंडे,
खातील काय दूध गोंडे.
धोंड्याची लागली
टाळी, गोंड्याची लागली टाळी.
आयुष्य
दे रे ब्रह्माळी, आयुष्य दे रे ब्रह्माळी.
माळी गेला माळी गेला शेता भाता.
शेता भाता, पाऊस पडला येता जाता,
पाऊस पडला येता जाता.
पडपड पावसा थेंबा थेंबी,
पडपड पावसा थेंबा थेंबी.
थेंबा थेंबीच्या आळ्या लोंबी,
थेंबा थेंबीच्या आळ्या लोंबी.
आळ्या ग लोंबती अंगणा,
आळ्या ग लोंबती अंगणा.
अंगणात होती सात कणसे,
अंगणात होती सात कणस.
हलग्या तुझी 16 दिवस,
अख्ख्या तुझी 16 वर्ष.
जनी तुम्ही बोला खिरापत कसली,
जनी तुम्ही बोला खिरापत कसली.
आटवड्या पटवड्या पोळ्या,
आटवड्या पटवड्या पोळ्या.
अनारसे आणि सोनोळ्या,
असे नसे आणि सोनुळ्या.
हे नवे नवे बोला खिरापत कसली.
हे नवे नवे बोला खिरापत कसली.
चिरमुरे डाळ खोबरे.
चिरमुरे डाळ खोबरे.
आणि पाक पोहे कुरमुरे.
आणि पाक पोहे कुरमुरे.
हे नवे नवे बोला खिरापत
कसली. हे नवे नवे बोला खिरापत कसली.
हरलीस का ग बाळे.
हरलीस बाळ तू का गे.
गंगाची उसळ ही खुळे.
गंगाची उसळ ही खुळे.
हे खरे खरे घाला मुखी तुम्ही सगळे.
हे खरे खरे घाला मुखी तुम्ही सगळे.
नमस्कार, मी रेखा लोले. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी, बघण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.